महायुतीमधील मित्रपक्ष असलेल्या राष्ट्रवादी आणि शिवसेनेमध्ये कोल्ड वॉर अद्यापही सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. कधी पालकमंत्री पदावरनं तर कधी निधीवरून शिवसेना आणि राष्ट्रवादीमध्ये सामना रंगल्याचं पाहायला मिळतं आहे. आता तर थेट MSRDCचं सुरू असलेले प्रकल्प आणि त्यांची आर्थिक देणी लक्षात घेता महामंडळाच्या आर्थिक व्यवस्थापनाची पडताळणी करण्याची आवश्यकता आहे, असा अभिप्राय अर्थ खात्याकडून देण्यात आलाय. त्यामुळे ajit pawar यांनी थेट एकनाथ शिंदेंवर कुरघोडी केल्याची चर्चा पुन्हा एकदा सुरू झाली आहे.
एकनाथ शिंदेंच्या हायवेवर दादांचा स्पीड ब्रेकर, MSRDCच्या वित्तीय व्यवस्थापनाची पडताळणी आवश्यक. अर्थ खात्याच्या अभिप्रायाने कुरघोडीच्या राजकारणाची चर्चा. महायुतीमध्ये सहभागी झाल्यापासून अजित पवारांची राष्ट्रवादी आणि शिंदेंच्या शिवसेनेमध्ये शीतयुद्ध सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. कधी पालकमंत्री पदावरून तर कधी निधी वाटपावरून दोन्ही पक्ष आमने सामने आल्याचं पाहायला मिळालं. आता तर थेट अजित पवार यांच्या अर्थ खात्याच्या अभिप्रायानं अजित पवार यांनी एकनाथ शिंदेंवर कुरघोडी केल्याचं बोललं जात आहे. शक्तीपीठ मार्ग उभारणाऱ्या महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ म्हणजेच MSRDCचे सुरू असलेले प्रकल्प आणि त्यांची आर्थिक देणी लक्षात घेता महामंडळाच्या आर्थिक व्यवस्थापनाची पडताळणीची आवश्यकता उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडील नियोजन विभागाने केली आहे. यावरून उपमुख्यमंत्री आणि राज्य रस्ते विकास महामंडळाचे मंत्री eknath shinde यांच्यावर कुरघोडी केल्याचं मानलं जात आहे. शक्तीपीठ महामार्गासाठी हुडकोकडून घेण्यात येणाऱ्या कर्जावरील व्याजाचं प्रमाण 2% अधिक असल्यानं आर्थिकदृष्ट्या व्यवहार्य नाही असा अभिप्राय वित्त विभागानं देऊन सुद्धा महागड्या कर्जाचा मार्ग सरकारने स्वीकारलाय. निधी वाटपावरून शिवसेनेच्या मंत्र्यांचा अजित पवारांवर आक्षेप असतो. त्यातच अजितदादांच्या खात्याने थेट शिंदे यांच्या खात्याची स्वतंत्रपणे पडताळणी करण्याची भूमिका मांडून शिंदेंच्या शिवसेनेवर मीठ चोळल्याचं मानलं जात आहे. शक्तीपीठ महामार्गासाठी 20,787 कोटी रुपयांच्या खर्चाला मान्यता देण्यात आली आहे. यासाठी हुडकोकडून 12,000 कोटींचं कर्ज मंजूर करण्यात आलंय. हुडकोचा व्याजदर 8.85% आहे, तर खुल्या बाजारातून राज्य सरकारने 6.75% व्याजदराने कर्जाची उभारणी केली होती. खुल्या बाजारातील कर्ज आणि हुडकोच्या कर्जाच्या व्याजदरात 2% फरक आहे. तरीही MSRDCने हुडकोकडूनच कर्ज घेण्याचा निर्णय घेतलाय. शक्तीपीठसाठी 8.85% व्याजदर आर्थिकदृष्ट्या व्यवहार्य नसल्याचा अभिप्राय नियोजन विभागानं दिला होता. तर MSRDCच्या वित्तीय व्यवस्थापनाच्या पडताळणीची आवश्यकता असल्याचं सुद्धा नियोजन विभागानं म्हटलंय.
अर्थ खात्याच्या अभिप्रायाला आक्षेप म्हणता येणार नसल्याचं मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी म्हटलंय. अर्थ खातं नेहमी अशा प्रकारची निरीक्षणं नोंदवून अभिप्राय देत असल्याचंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय.
वित्त विभागाने कुठलाही असा आक्षेप घेतलेला नाही की जो वित्त विभाग कधी घेत नाही. वित्त विभागाचं कामच हे असतं की या सगळ्या गोष्टी पॉइंट आउट करणं, त्या त्यांनी पॉइंट आउट केलेल्या आहेत. त्यामुळे वित्त विभागाचा आक्षेप वगैरे असा याला म्हणता येत नाही.
निधी वाटपावरून शिवसेनेचे आमदार आणि मंत्र्यांनी अजित पवारांवर आक्षेप घेतला होता. त्यानंतर अजित पवारांच्या खात्यानं थेट शिंदेंच्या खात्याअंतर्गत येणाऱ्या MSRDCच्या व्यवस्थापनाच्या पडताळणीची गरज असल्याचं म्हणत थेट एकनाथ शिंदेंवरच कुरघोडी केल्याचं पाहायला मिळत आहे. त्यामुळे आगामी काळात पुन्हा एकदा शिंदेंची शिवसेना आणि राष्ट्रवादी आमने सामने येण्याची शक्यता नाकारता येणार नाही. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas.